आनंद म्हणजे काय, आम्ही एवढा काय मोठा आनंद उत्सव करत नाही. ही असो गाडी, याच्या पहिले पण खूप गाड्या केल्या, पण आपला आनंद उत्सव एकदम साधेपणाने असतो. आपली बैल दोन्ही पुढे पळणार आहेत, त्याच्यामुळे आम्हाला फुल जजमेंट होता की गाडी 100% मारणार म्हणजे मारणार.
दादा,
खरं सांगू तर हा चौथा वर्ष आहे. ज्या गाड्या मुंबईमध्ये कोणी मारल्या नाही ना, त्या गाड्या माझ्या लक्षाने या तुफानने मारल्यात. हा चौथा वर्ष आहे. गेल्या वर्षी पण 31 तारखेला इथंच झालेली गाडी. आमच्या पैरा करायला थोडाफार 19-20 करत होता का करू का नको करू, पण मला जजमेंट होता का गाडी 100% मारणार म्हणून मारणार. म्हणून त्यांना बोललो तुम्ही द्या बिंदास नाव, फिरला तर आपण गाडी बिंदास करू करू. गाडी समजून हाकलली आणि आज त्यांनी आम्हाला खरं तर आज यात सर्वात मोठा श्रेय बोला तर ड्रायव्हरचा आहे. त्यांनी एवढ्या मोठ्या शर्यतीत मागं न बघता गाडी जेवढी हाणता येईल तेवढी हाणली ना, शेवटी निकाल घेऊन दिला. इंदोरच्या शर्ती कशा आहेत माहिती आहे का, एकदम प्रेमात खेळल्या पाहिजेत. नुसता जिंकलो म्हणून कोण कपडे काढत सुटेल, कोण काही बोलत सुटेल, त्या गोष्टीला अर्थ नाही. या
मित्रांनो, समोरच बघताय एक असा नंदी ज्याने आज जी बोहनोली मैदानात एक सर्वात मोठी बिनजोड जिंकली, असा आपला तुफान वेगाचा बादशाह तुफान. तर शेट आहे, शेटशी बोलतो. शेट नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
दीपेश जालिंदर पाटील.
दादा, आपला हा नंदी कोणाच्या नावाने पलतं?
ह्यो माझ्याच नावाने पळतो.
ओके, तुमच्याच नावाने पलतं. आणि आज खरं तर एक मोठी बिनजोड आणि या बिनजोडमध्ये आपल्या तुफाने तुफान असा वेग लावला आणि नक्कीच गुलाल घेतला. काय बोलताय आजच्या शर्यतीबद्दल?
आजची शर्यत अशी का आपला पैरा होता सोन्या खुटारीचा आणि त्या जोडीला तुफान पळणार होता.
हम्म. हम्म.
<clears throat> कैलासवासी मोहनराव त्यांचं नाव होतं 22 गोंड्यांवर आणि आपण नाव दिलेला एक गोंड्यावर त्यांनी, तर त्यांनी आपल्यावर गाडी फिरवली.
हम्म.
तिकडे औरंगाबाद जालनाचा जो लखन पळतोय त्यांनी जी घाटावर पण धुमाकूळ घातला आणि मुंबईला आलता बिनजोड करायला आणि समीर शेठ भोईर यांचा भोला ही गाडी होती.
बोला.
त्या अटीतटीच्या लढतीत आपल्या गाडीने विजय घेतला.
नक्कीच दादा, सुरुवातीला जेव्हा आपण बघितली ना गाडी कुठेतरी कमी वाटत होती, म्हणजे एक एक दोन चकड्याच्या अंतराने मागे होती गाडी. पण नक्कीच सोन्या आणि सध्या हल्ली सोन्या पण चर्चेत आहे आणि आपलं तुफान पण नेहमी आपल्याला बिनजोडला बघायला भेटतं आणि त्या स्पीडने पळातं. पण आजची शर्यत एक प्रेक्षणीय अशी बिनजोड होती आणि या बिनजोडमध्ये खरोखर आपल्या तुफानने आणि सोन्याने एक गुलाल मिळून दिला. कसा आनंद व्यक्त करायला आजचा आणि पोरांचा आनंद कसा काय?
पोरांचा आनंद म्हटल्यावर आमची सर्व पूर्ण गावातली सर्व पोरं होती आमची. <clears throat> आनंद म्हणजे काय, आम्ही एवढा काय मोठा आनंद उत्सव करत नाही. ही असो गाडी, याच्या पहिले पण खूप गाड्या केल्या, पण आपला आनंद उत्सव एकदम साधेपणाने असतो. काय होतं, आपली गाडी आहे ना खालनं एक 100 फूट कमी हालते. समोरची गाडी ती तो बैल किती गेला तरी लखन तो शंकरपटात पळालेला बैल आणि तो भोला नाशिकचा, ती गाडी आपल्याला खालनं टाकून गेली तरी आम्हाला जजमेंट होता खाली एक दोन छकड्याचं जरी अंतर असला तरी आपण 100% पुढे कव्हर करणार, कारण की आपली बैल दोन्ही पुढे पळणार आहेत. त्याच्यामुळे आम्हाला फुल जजमेंट होता की गाडी 100% मारणार म्हणजे मारणार.
दादा, पण अशी मोठी बिनजोड तुमच्यावरती नाव फिरवलं, मग त्याच्यानंतर एक मनात धाकधूक असेल, कारण का लखन बोलला तर जाईल त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी.
तुम्हाला खरं सांगू तर हा चौथा वर्ष आहे. ज्या गाड्या मुंबईमध्ये कोणी मारल्या नाही ना, त्या गाड्या माझ्या लक्षाने तुफानी मारल्यात. हा चौथा वर्ष आहे. गेल्या वर्षी पण 31 तारखेला इथंच झालेली गाडी, मी नाव घेणार नाही कोणाचा, त्यांची पण मारली. पलीकडल्या वर्षी पण जी गाडी कोणाला मरत नव्हती ती पण लक्षाने मारली ना. आज लक्ष आजारी असल्यामुळे तुफानला काढला बाहेर, तुफानी पण ती गाडी मारून दाखवली.
नक्कीच दादा, म्हणजे सीझन एंड असेल ना तर नक्कीच आपल्या लक्ष असो काय, तुफान असो काय, तुम्हाला नक्कीच एक विजयाचा गुलाल देते.
ज्या गाड्या मुंबईत कोणी मारू नाही शकला त्या गाड्या आपण आपल्या बैलांकडनं 100% मारल्या.
दादा, आज म्हणजे असं एक संपूर्ण चर्चेचाच विषय होता, लखन आलेला मैदानामध्ये आणि सगळ्यांच्या म्हणजे नजरा त्याच गाडीकडे लागलेल्या. आता मगाशी पण जे सोन्या बैलाचे मालक होते ना त्यांच्याशी पण बोललो, त्यांचं पण असं होतं की आम्हाला वाटलं पण नव्हतं की ही गाडी आमच्यावरती फिरेल आणि अचानक फिरला आणि नक्कीच सोन्याने आणि आपल्या तुफानने करून दाखवलं. म्हणजे एक आनंद व गगनात मावेना, एक सीझन एंड आणि नक्कीच हा गुलाल एकदम इम्पॉर्टंट होता तुमच्यासाठी.
इम्पॉर्टंट म्हणजे असं बोलता येणार नाही. कालच मला नाव सोडलेलं होतं मी, मला काल हर्षदचा फोन आलेला, पण त्यावेळी थोडा आमचा 19-20 चाललेला, धरायची का नाही गाडी, धरायची का नाही गाडी, म्हणून म्हटलं बघूया दुसऱ्या पण गाड्या आहेत. लखन कसा शेवटी किती केला तरी आज महाराष्ट्र टॉपला आहे. ज्या बैलाला आज करोडो रुपये लागलेले आहेत त्या बैलावर शर्यत करायला आपल्याला थोडाफार आमच्या पैरा करायला थोडाफार 19-20 करत होता का करू का नको करू, पण मला जजमेंट होता का गाडी 100% मारणार म्हणून मारणार, म्हणून त्यांना बोललो तुम्ही द्या बिंदास नाव, फिरला तर आपण गाडी बिंदास करू करू.
आणि प्रॉपरली तीच गाडी फिरली आणि मनासारखा म्हणजे आज गुलाल भेटला.
हा तीच गाडी फिरली. हा तीच गाडी फिरणार होती आम्हाला माहीतच होता, पण आम्ही थोडा वेट करत होतो बाबा दुसऱ्या कोणाचं नाव पडल्यावर त्यांच्यावर फिरू. पण काय 4-4:30 वाजले, गाडी काय कोणाच्या नाव काय पडत नव्हती, त्याच्यामुळे ही आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही द्या बिंदास नाव, फिरली तर आपण गाडी करू यांच्याशी करू.
ओके दादा, येऊया आता आपण तुफानच्या माहितीकडे. कुठनं घेतला होता तुफान आणि कितीची खरेदी होती आपली?
तुफान आदत असताना आपण समीर भया इस्लामपूर आणि विशाल ड्रायव्हर येवलेवाडी यांच्याकडनं घेतलेला. एक 270ची खरेदी होती. एक तो एक 15 महिन्याचा असेल तेव्हा घेतलेला होता.
ओके, मग तेव्हापासून म्हणजे स्वभावाला कसं आहे, एकदम आता तरी शांत दिसतोय?
स्वभावाला एकदम शांत आहे, असं मारत वगैरे नाही. जर तापला तर मस्ती करतो, नाही तर असं काहीच नाही. आज मी पहिल्यांदा सुट्टी केली त्याची, हे त्याला सुट्टी करायला 10-10 जण लागतात, पण आज एकटा सुटला.
ओके ओके, म्हणजे जेव्हा झुपल्याच्या नंतर एकदम गरम असते.
हा, हे तो मांडतच नाही बैल अजिबात, पण आज एकट्यानेच मांडला, एकदम शांत उभा राहिला आणि निघून गेला.
दादा, आज ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर आपला पंकज ड्रायव्हर चांदोपकर.
ओके, ड्रायव्हर बद्दल काय बोलताय? कारण का आपले जसं नंदी पळतात ना, कुठं ना कुठं त्यांचा पण हात असते.
नाही, ड्रायव्हरचं बोलणं आता काय झालं, दोन छकडे गाडी मागे पलते, कुठलाही ड्रायव्हर जर असता तर कदाचित त्यांनी मारायची पण सोडली असती, म्हणजे गाडी हाकलू का नाही एवढं अंतर आहे, कापेल का नाही त्याचा विचार न करता त्यांनी स्वतःची गाडी समजून हाकलली. आणि आज त्यांनी आम्हाला खरं तर आज यात सर्वात मोठा श्रेय बोला तर ड्रायव्हरचा आहे. त्यांनी एवढ्या मोठ्या शर्यतीत मागं न बघता गाडी जेवढी हाणता येईल तेवढी हाणली ना, शेवटी निकाल घेऊन दिला.
दादा, आज तुमच्यासोबत म्हणजे लक्ष पण आहे, आणखी आपला तुफान आहे, याच्या व्यतिरिक्त एक वासरू पण बघितलेला.
वासरू आहे.
ओके, काय नाव त्याचं?
त्याचं नाव रुबाब आहे.
ओके, हा रुबाब. तर काय वाटतं, येणाऱ्या कालामध्ये आपला लक्षासारखा तुफानसारखा रुबाब पलताना बघायला भेटेल का?
भेटेल 100%. त्याला आज आणणार होतो, पण आज आमच्या पण गावदेवीची पूजा आहे, त्याच्यामुळे कसं आज म्हटलं दोन दोन गाड्या होणार नाही म्हणून एकट्यालाच आणला.
हम्म.
तो पण पब्लिकनेच पळणार.
ओके.
माझी तिन्ही बैल आहेत ना पब्लिकनी पळतात. लक्ष दोन्ही खांदी पळतो, हा फक्त डावी खांदी पळतो ना, वासरू पण दोन्ही खांदी पब्लिकनीच पळतो.
हम्म. दादा, पब्लिकने थोडेसे बैल घाबरतात, मग आपला नक्कीच तुफान पब्लिकने पलतं, मग अशा वेळी बरेच वेळा म्हणजे असे फाकाचे चान्स असतात, कोणी येस मारतंय, गमछा मारतंय, अशा वेळी म्हणजे एकदम ठाम लागतं पब्लिकला.
आपल्या बैलाला गमछा वगैरेची काय गरज लागत नाही. एकदा जो निघला ना, जेवढी पब्लिक असेल तेवढा पळेल. जर आधीमध्ये पब्लिक उभी असली तर पळणारच नाही तो, असा पब्लिककडे बघत निघेल.
हम्म.
जेवढी पब्लिक असेल, जेवढा रश असेल तेवढा पब्लिकमध्ये पळेल, नाही तर बैलच पळणार नाही.
दादा, जेमतेम आता ना आपल्याकडे फक्त एक आणि दोनच अड्डे राहिलेत, मग याच्यानंतर नियोजन कसं काय असणार?
आता नियोजन बघू, दुसऱ्या कुठे मैदान पडतात त्याप्रमाणे निघूया बाहेर.
ओके, याच्यानंतर आपल्याला घाटावरती पण मैदानात बघायला भेटेल.
घाटावर तीन फेऱ्याला पळवत नाही, कारण की बैल खालती मस्ती लय करतो.
ओके.
पण यावर्षी बघू, ट्राय करू, जर नाही मस्ती केली, मांडला व्यवस्थित तर तीन फेऱ्याला काढू, नाही तर आपली बहुतेक करून बैल बिनजोडलाच पळतात. तो वासरू आहे तो तीन फेऱ्याला पळेल, त्याला पळवणार आहे.
दादा, आजच्या ज्या प्रेक्षणीय बिनजोड नंतर नक्कीच तुम्हाला खूप सारे कॉल येतील आपल्या तुफानसाठी, कारण का तुफाने त्याच्या तुफानी वेगाच्या जोरावरती नक्कीच प्रेक्षकांची मनं जिंकलेत. संपूर्ण म्हणजे आपल्या मित्र परिवाराचा एकदम फुल सपोर्ट होता, कारण का त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद दिसत होता ही गाडी मारल्याच्या नंतर.
कसं आहे, बैल आपला चर्चेतच आहे, पण आपण कसा सोशल मीडियावर तेवढा हावभाव करत नाही. काय होतो आजकाल सोशल मीडियावर कोणी काही टाकतो, त्याच्यामुळे समोरच्याला कधी राग येतो, काय येतो, त्याच्यामुळं आपल्याला आपला बैल पळतो त्यात समाधान आहे ना, त्यातच आपण समाधानी आहे.
हम्म. दादा, तुमच्या मते आपण या बिनजोडच्या शर्यती कशा केल्या पाहिजेत आणि काय संदेश द्या लोकांना?
बिनजोडच्या शर्ती कशा आहेत माहिती आहे का, एकदम प्रेमात खेळल्या पाहिजेत. नुसता जिंकलो म्हणून कोण कपडे काढत सुटेल, कोण काही बोलत सुटेल, त्या गोष्टीला अर्थ नाही. या जेवढा तुम्ही प्रेमात कराल ना शर्यती, तेवढा म्हणजे तुम्ही पुढं तुमचा एक नाव राहील. या नुसते चिडाचिडीचा खेळ करून आहे ना तुम्ही या क्षेत्रात टिकू शकत नाही. जास्तीत जास्त असे हा हू केलं ना, 1-2 वर्ष टिकाल, त्याच्या पुढे टिकू शकत नाही.
दादा, कधीपासून नाद आहे तुम्हाला शर्यतींचा?
मला आता मी म्हणजे लहानपणापासून आहे. जेव्हा आमचे पंढरीनाथ पाटील कैलासवासी आणि बलाराम आपा पाटील जेव्हा ही लोकं शर्तीनं जायचे तेव्हा एक बारका होतो मी, एक 5-6 वर्षाचा असेल तेव्हापासून नाद होता.
हम्म.
पण जेव्हापासून मी एक म्हणजे 15-16 वर्ष झालो, माझ्या हातात सर्व व्यवसायाचं बोला, हे सर्व हातात आलं. त्याच्यानंतर मी 15 वर्षाचा असताना बैल घेतला. सर्वात पहिले होता गण्या. तेव्हा तो काय तेवढा नाही पळाला, म्हणजे 3 नंबर 2 नंबरवरती खेळायचो. त्याच्यानंतर लक्षाला खरेदी केला आणि जो लक्षाला खरेदी केला तिथून जो नंबरात खेळायला लागलो तो कायम नंबरातच आहे आतापर्यंत.
नक्कीच आज आपण बघतोय की आपल्याला म्हणजे एक प्रेक्षणीय अशी बिनजोडच्या नंतर एक ट्रॉफी पण भेटली. नक्कीच मैदानाबद्दल बोलायचं झालं तर एक अप्रतिम मैदान होता.
हो, ट्रॉफी भेटली.
काय बोलताय, तुमच्या समोर एक ट्रॉफी पण आलेली आहे, कसं वाटतंय आज? एक मस्त ट्रॉफी पण आहे आणि एक सत्कार समारंभ पण झाला.
आज बोनवली मैदान म्हणजे आज नाही, पूर्वीपासून पप्पू शेठ असो, तात्या असो, हे नेहमी असं एक पारदर्शक मैदान भरवतात. या मैदानात बघा तुम्ही, कधीच कोणत्याही प्रकारचा भांडणतंटा पण होऊन देत नाही, पब्लिकमध्ये देत नाही.
हम्म.
हा झाला उसटणा झाला, या अशी मैदानं आहेत ना, या कमिट्या स्ट्रॉंग आहेत भरवणाऱ्या.
हम्म.
ही लोक कधीच भांडणं होऊन देणार नाही, काहीच होणार नाही आणि नियम पाळतात आणि जो काही निर्णय असतो तो एकदम परफेक्ट देतात. म्हणजे कोणाचा जरी धागा 19-20 मध्ये जरी गाडी झाली तरी सांगतात, बाबा या निर्णयाचा थोडा 19-20 आहे, तुम्ही दोघांनी सामना घ्या आणि विषय मिटून टाका.
हम्म. दादा, आज पण पेंडिंगला निर्णय होता, पण मनात काय चाललं होतं त्यावेळेस?
पेंडिंगला निर्णय होता तेव्हा समजलो पेंडिंगला पडली म्हणजे आपली गाडी झाली.
लागली.
हां. कारण की ती गाडी खालनं पळणारी आहे, जर अंतर झाला असता तर गाडी ती 100% लागली असती. पेंडिंगमध्ये पडली म्हणजे आम्ही तेव्हा समजलो गाडी आमची 100% लागली करून.
दादा, काय कमवलंय तुम्ही या बैलगाडा क्षेत्रामध्ये?
बैलगाडी क्षेत्रात म्हणजे काय, बैलाने आपलं नाव कमवून दिलं आहे आणि एक आनंद आहे. या बैलांशिवाय दुसरा नाद करणं बोलला तर आपल्याला जमणार नाही. बारीकपणापासून नाद आहे, जर या नादात नाही राहिलो तर दुसरा नाद आपण नाही करू शकत.
नक्कीच दादा, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून आणि आता संध्याकाळचा टाइम झाला, तुम्हाला पण जायचं असेल, खूप साऱ्या शुभेच्छा देतो तुम्हाला आणि नक्कीच आपला तुफान तुफान वेगाच्या जोरावर तुमचं नाव करेल, तुमच्या संपूर्ण गावाचं नाव करेल.
आम्हाला पण जायचं आहे. धन्यवाद,
खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून.
धन्यवाद.
धन्यवाद. गणपती बाप्पा.
मोरया.